नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आयफोन, प्रत्येकालाच वाटतं की ॲपलचे सर्व प्रोडक्ट म्हणजेच आयफोन वापरावे. आयफोनचं नेहमीच कौतुक असलं तरी आयफोन चीनमध्ये उत्पादन होत असे, पण आता ॲपल कंपनीने भारतात आपले फोन बनवण्याचा निर्णय घेतलाय. ही भारतासाठी मोठी संधी आहे. या निर्णयामुळे ॲपल कंपनीचा आणि भारतीय अर्थव्यवस्थेचा काय फायदा होणार, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. भारत हा मोठी लोकसंख्या असलेला देश आहे. मोठी लोकसंख्या असल्याने भारतात बेरोजगारीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसतंय. आपण जगातील सर्वात अधिक वेगाने विकास होत असलेली अर्थव्यवस्था जरी असलो तरीही पुरेसा रोजगार देण्यास अपुरे पडतो. संपूर्ण उत्पादन क्षेत्रातून 15% पेक्षाही कमी उत्पन्न मिळते. जर कुठलाही देश आपल्या उत्पादनात प्रगती करू शकला नाही तर तो देश गरिबीतून वरती येणं अशक्य असतं. सातत्यानं तरुण रोजगाराच्या शोधात विविध कामे करताना आपण पाहतो. शेती असेल, कंपनी असेल, व्यावसायिक असेल किंवा इतरत्र कामे करताना आपण पाहतो. परंतु उदरनिर्वाह करण्यासाठी मिळणारी रक्कम त्यांना पुरेशी नसते. याच पार्श्वभूमीवर आता सर्व तरुणांसाठी एक महत्त्वाची तसेच आनंदाची बातमी आहे. ॲपल कंपनीने आता भारतात आपले फोन बनवण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे बेरोजगार तसेच नवतरुणांना रोजगाराची संधी प्राप्त होणार आहे. मात्र या सगळ्यांमध्ये आपल्याला चीनच्या बरोबरीनं काम करायचं असेल किंवा एक व्यवहार्य निर्यात केंद्र बनायचं असेल तर भारताने वेगवेगळे पार्ट बनवून उत्पादन करणाऱ्यांना आकर्षित केलं पाहिजे. ॲपल कंपनीने जागतिक पुरवठ्यासाठीचे दुसरे उत्पादन स्थान म्हणून भारताची निवड केली असली तरी तरुणांना रोजगार मिळेल या शंका नाही. मात्र आपली अर्थव्यवस्था सुदृढ व सक्षम बनविण्याकरता आपल्याला त्यावर काम करणं गरजेचं असणार आहे. कोणत्याही देशाला केवळ देशांतर्गत बाजारपेठेच्या जोरावर पुरेसा रोजगार निर्माण करता येत नाही. चीनची स्वतःची बाजारपेठ मोठी असूनही त्यांना त्यांचे यश निर्यातीद्वारेच मिळाले. रोजगार निर्मिती छोट्या उद्योगाचीच नाही तर मोठ्या कंपन्यांची प्रमुख भूमिका असते. जर भारताला जागतिक बाजारपेठेत यशस्वी व्हायचं असेल तर उत्पादन दर्जेदार करायला हवं. भारतीय कंपन्यांचा दर्जा सुधारण्यासाठी संशोधन आणि विकास यावर पैसा खर्च करायला शिकायला हवं. दरवर्षी 14 अब्ज डॉलर किमतीचे फोन तयार करून निर्यात करते. मात्र हे उत्पादन जागतिक स्तरावर सध्या 14% इतपत आहे, तर 2026 पर्यंत ते 26 ते 30% वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. विशेष म्हणजे मोठी कंपनी भारतीय असण्याची मुळीच आवश्यकता नाही. एकदा वैश्विक मूल्य साखळ्या येथे आल्या की आपल्या अग्रणी कंपन्या जागतिक स्तरावर जातील. मात्र या संपूर्ण गोष्टीचा तसेच ॲपल कंपनीचा भारत आपली अर्थव्यवस्था समृद्ध करण्यासाठी कितपत उपयोग करून घेतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.